नमस्कार मित्रांनो, आलेलो आहोत आम्ही वनभोजन करायला.
हे चिकन तर कशात टाक,
वनभोजन वनभोजनाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
कशात फ्राय करणार?
पहिली चूल पेटवत आहेत मानव, बरोबर चूल पेटवा रे. तिन्ही साईडनी तीन लाकडं. चूल म्हणजे आपली लाकडं, दगडी. नागेश नागेश संगपाळ, मानव संगपाळ, सर्वे संगपाळ फॅमिलीतले सर्व भावंडे एकत्र आलेले आहेत आणि आता मस्तपैकी मेजवानी करत आहेत. नाईट शो, नाईट शो नाही आपला वनभोजन. आणि चिल्लर पार्टी पण आलेली आहेत, दादा पण आलेले आहेत, आमचे एकदम छोटे सरकार आलेले.
विश्राम चालू आहे त्यांचं, जेवण पण असतो पर्यंत.
इकडे बघा, ऐ!
अद्वैत.
अद्वैत, अद्वैत पण आहे. कधी बनवतात आहे, कधी खातात आहे, हा प्रश्न पडलाय. अर्धा तास झाला चूलच पेटवतात आहे. <laughs> तुम्हाला काय सांगायची गरज नाही काय आहे ते. एक नंबर आहे कलेजी पोटा. सर्वे आता रापचिक मस्त आहे की हात मारणार आहेत, फक्त शिजायची वाट बघतात आहे. दुसरी मेजवानी आहे आपल्या इकडे. आ पाणी येत असेल तर आता लाईक करा, सबस्क्राईब करा, नंतर आम्हाला बोलवा, आम्ही बनवून देऊ.
खाली घ्यायला लागेल त्याच्यासाठी
<laughs>
फक्त मिरची ना, तिखट मीठ लावून त्याला लिंबू पिळून टाकला.
सुकं काळीज भाजतात आहे, भाजून खाण्याची मजा वेगळीच आहे.
आणला ना लिंबू. तिखट मीठ चोळायचं त्याला.
आमचे आचार्य आहेत गणेश नागेश, नागेश सकपाळ आमचे आचार्य आहेत. कोणतंही काम असू दे, देवाचं असू दे, तर आमचं घरचं असू दे किंवा रानातलं असू दे, वनभोजन असू दे, नागेश सदैव पुढे आहेत. सुंदर असं मटण खायला बनवणार आहेत.
धडाडीचा कार्यकर्ता आहे, धडाडीचा कार्यकर्ता.
धडाडीचे कार्यकर्ते आहेत. मुंबईपासून ते ना गावापर्यंत.
राधा बाकी ताटवाडी.
सुंदर असा नदीचा आहे, नदी आहे मागे, ही पहा नदी, नदीचं चाललेलं आहे.
मध्ये नको ते.
आणि मस्त असं सुंदर असं जंगलात, जंगल वरच्या साईडला पूर्ण जंगल आहे. आम्ही नदीच्या किनाऱ्याला आलेलो आहोत. सुशांत सुशांत आता बनवायला सुरुवात करणार आहे चिकन फ्राय.
जा तू जाऊन ये. Chicken fry. तू जाऊन ये लगेच.
हे तू ते हे ना, तुम्हाला जर चिकनची रेसिपी बघायची असेल वनभोजन करताना तर हे ना व्हिडिओ पूर्ण पहा.
त्याला पडू दे तिथे.
चिकनची आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवू.
एक ग्लास तुझा. हा
आपले राजा भाऊ कांदा टमाटर चिरत आहेत. गणेश साहेब, नागेश साहेब, मस्त वनभोजन चाललेलं आहे. चला चला फटाफट आता या खायला या, तुम्ही पण या.
मोठा दगड पाहिजे.
चाललेली आहे सुंदर मेजवानी चाललेली आहे. बघा कसे फुगतात आहे, बघा आवाज येतोय ना. आता मस्तपैकी चव चवीदार चुलीवरचं जेवण म्हणजे एकदम चविष्ट जेवण वाटतंय की नाही तुम्हाला?
तुम्ही कधी असं वनभोजन केलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्हालाही आवडेल तुमचे कमेंट्स.
हे थांब, पाणी टाकतो.
तडका दिलेला आहे.
मानव जाणार म्हणून दुपारी घेतलं. माझ्या घरी जा, संध्याकाळी करायचं होतं, आज जातो ना संध्याकाळी म्हणून.
संध्याकाळचा बेत होता, पण आमचे मानव साहेब जात आहेत, त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी आम्हाला सर्व आता दुपारीच खायचं आहे. संध्याकाळी परत आम्ही योजना करू.
लिहिले मी तर.
नाही, आतमध्ये बघा पडलेली आहे कलेजी, आतमध्ये पडलेली आहे, सर्वजण शोधत आहे.
कोळसा झाला तिचा, कुठं का?
सुंदर असा चाललेला आहे रसा आणि बसा. आणि त्याच्यामध्ये जंगलामध्ये कोल्हा आलेला आहे. कुठे रे बाबू? हाय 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 हाय, थांबा,
कुठे रे भाऊ? खाली चालतोयस की इकडे कोल्हा झाला खाली.
कुठे गेला कोल्हा? थांबा थांबा, बघा. काय खाऊ? कोल्हा दाखवू की खाऊ? कुठे? हा बघा, हा बघा, हा बघा, कोल्हा कोल्हा. अरे आला आला, थांबा, व्हिडिओ. कोल्हा लपलेला आहे तो बघा, आमचा कोल्हा आलेला आहे.
घाबरत नाही तो. देऊ का अभिषेक?
हा बघा,
तुला खात नाही.
जोरात काम चाललेलं आहे, काम जोरात चाललेलं आहे.
पासवर्ड नको, चार्जिंग नाही त्याला, काय नाही, नेटवर्क पडू दे.
हे आमचे नवीन आचार्य आहेत, मयूर Acharya.
गावाला zero percent network, hundred percent सुख. ए निलेश दा,
हा, हे इकडे बसलेले आहेत, झोपलेले आहेत.
zero percent नेटवर्क, हंड्रेड पर्सेंट सुख.
वनभोजन चाललेलं आहे.
आणि या पोराकडे पंदुके पंदुक
वनभोजनासाठी सर्वजण तयारीत आहेत. एक वनभोजन तिकडे गपचूप करत आहे. काय करतो का रे? त्याचं वनभोजन खतरनाक चाललेलं आहे.
बाबा
तापवतोय तापवतोय. चला चला चला, सुंदर असा परिसर आहे. मस्तपैकी बिर्याणी आता चाललेली आहे. कलेजी पेटा खाऊन झालेला आहे, बिर्याणी चाललेली आहे.
आहे.
एसोरचं काम चाललेलं आहे.
तर मी बाकीची वरण टाकतो.
हॅलो गाईस, ओपोजी बाबाजी
अं, बनवणारे दोनच असतात, पण इथे आमच्याकडे पाच पाच आचार्य आहेत शेडणारे.
बंदूक कोणाची आहे?
माटी
मीठ टाकतात पाणी.
मस्त असं नदीच्या काठी सुंदर असा वातावरण, मस्तपैकी असं वनभूषण, मुलांची स्लायडिंग, झोपणं, सुंदर असा कोल्हा गेला कुठं गायब.
कोल्हा गेला दूध पियाला.
असे सुंदर असे आलेले आहेत.
हे फोन रे कुठे माझा? हे पोरांनो,
आणि आमचे एक बसायला आलेले आहेत.
अरे अरे यार,
कांदा लिंबू कापलेला आहे. चला,
ए ते शिंदे साहेब ना आले पाहिजे हा मध्ये फोटो मध्ये. असा फोटो घ्या. हा हा, त्याच्या आईला उगाच सोशल मीडियाला.
टेन्शन नका घेऊ.
ते तुझ्या हाताने प्रत्येकाला येईल असं.
असं ज्या पायाच्या घेणार
डायरेक्ट घेतलं संपते तर आहे किती कांदा
कांदा मला पण.
नाही, त्याला पाय तसं घेईल ना कोण.
मुठभर घेऊन संपल सगळा.
असं आहे का? असं पण आहे ते पण आहे.
म्हणून त्यात देईल त्याच्या हिशोबाने अंदाजाने बरोबर.
ए आता याल का की तिकडेच संपवाल?
नाही तेवढं.
वशाल पडलं तुमचं.
शिक्षण बरोबर झालंय.
टेस्ट बघताय की खाताय?
असं चटका लागेल आरामात आणा.
नो कांदा.
हडकायत हडकायत मांस खाऊन सर्व हडकी दाखवत होते मला.
ए प्लेट घे, प्लेट घे खालती तुझा तू.
बिर्याणी तयार झालेली आहे.
ते परातीत काय ए ते पानं ना काय पानं हे परातीत काढ, परातीत.
काय माहिती, पहिले परातीत काढा. परातीत काढा, नंतर वाढा सर्वांना.
दोन पातळ ना पानावर ना.
परातीत काढून वाढा.
पत्रावळी काढ. ते चमचा कुठे गेला?
डायरेक्ट प्लेट आतमध्ये दे, त्यांना घेऊ दे सगळ्यांना.
हा परत डायरेक्ट आतमध्ये.
हा, तो भी बराबर है. सबसे बेस्ट आयडिया बोलतो.
हा बघ, याच्यावर ठेव. हे तू त्या बिर्या बिर्याणीवाला पैसे दिले हा, दिला त्याच्या आईला कमी करून द्यायचे ना त्याला.
हम्म, शिजलंय रे. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर.
ह्याच्यावर ठेव बघ.
अरे ह्याच्यावर ठेव.
हा
नाही आणलेलं,
घ्या.
हे त्यांना खायला ताटावर.
पण लास्टला आणलेलं त्यांनी.
ऐक ना, प्रत्येकाला पाहिजे तसं घेऊ, कमी पडलं. नाही रे, Sorry sorry.
चालायचं.
चला चला.
एक नंबर.
अरे बाबा, लई वेळ गेला.
ते मोठं.
अरे टोपच घे ना इकडे.
अरे चिकन नाही.
टोप आहे, टोप आहे इकडे. टोप काळा पडतोय ना रे.
हो भाई राजू.
टोप आहे, मी सेफ ठेवलाय.
चिकन असं बोल ना.